तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
अशोकनगर भागातील सर्वे नंबर त्र्याहत्तर बार चौऱ्याहत्तर च्या जागे संदर्भात केस पुन्हा नगराध्यक्षांच्या नावे दाखल करणार नगरसेवक विलास गाडीवड्डर. निपाणी नगरपालिकेच्या आयुक्तांनी गेल्या वीस वर्षापासून न्यायालयीन प्रक्रियेत असलेली निपाणीतील अशोकनगर भागातील सर्वे नंबर त्र्याहत्तर बार चौऱ्याहत्तरच्या जागेसंदर्भातील धारवाड उच्च न्यायालयात असणारी केस नगरपालिकेच्या सभागृहाला विश्वासात न घेता मागे घेतली आहे. त्यामुळे आपण ही केस पुन्हा नगराध्यक्षांच्या नावे दाखल करणार असून याबाबत योग्य खुलासा न केल्यास रस्त्यावरची लढाई लढावी लागणार असल्याचा इशारा माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक विलास गाडीवड्डर यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे.
मंगळवारी निपाणी नगरपालिकेचे मध्यवर्ती असणारे अशोकनगर जागा ही नगरपालिकेने जवळजवळ वीस वर्षे त्या ठिकाणी नगरपालिकेला मिळावं.
सर्वे नंबर सांगा आणि.
सर्वे नंबर त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर आहे. नगरपालिकेला मिळावे म्हणून गेले वीस वर्ष नगरपालिका त्या ठिकाणी कोर्ट कचेरी करत आहे. मध्यंतरी काळामध्ये दोन हजार नऊ दहा साली हायकोर्टामध्ये कॉम्प्रोमाइज कॉम्प्रोमाइज डिक्री झाली आणि त्याच्या विरोधात आम्ही हायकोर्टला गेलो. हायकोर्टमध्ये त्या ठिकाणी कॉम्प्रोमाइज डिक्रीला चॅलेंज केलं. चॅलेंज केलं वरच्या कोर्टातून हायकोर्ट आपणच घेतलेला निर्णय आपण बदलायचा नको म्हणून त्यांनी एक ऑर्डर केला की तुम्ही ह्याच्यासाठी खालती कोर्टामध्ये दावा दाखल करा आणि तिथं काय होईल तो निर्णय अंतिम निर्णय मानला जाईल. मग त्याच्यानंतर आमचा सत्ता बदल वगैरे हे सगळे काळ त्या ठिकाणी झालं आणि दोन हजार सतरापर्यंत म्हणजे सोळाला मी ज्यावेळेला नगराध्यक्ष झालो त्यावेळेला आम्ही ते परत पुन्हा दावा दाखल केला.
एकशे अकरा बार दो दोन हजार सतरा ही केस चालू असताना गेल्या चार दिवसापूर्वी कुणालाही या ठिकाणी कानोकान खबर न करत होता त्या ठिकाणी आयुक्तांनी ती केस चालवायला कोणी त्या ठिकाणी इंटरेस्ट नाही म्हणून सांगून केस क्लोज केलेली आहे. मग आम्ही आयुक्तांना प्रेमाने विचारलं आणि जोरात म्हणजे वादानं पण विचारलं.
क्लोज केली का माघार घेतली?
हां,
क्लोज केली का माघार घेतली म्हणाले?
माघार घेतली.
माघार घेतलं म्हणजे ते हे केले हो.
हम्म.
आयुक्तांना आम्ही प्रेमाने पण विचारून बघितलं आणि रागावून पण विचारून बघितलं, पण त्यांनी कोण सांगितलंय हे सांगायला तयार नाही. वरनं दबाव आहे दबाव आहे एवढंच बोलले, मग कुणाचा दबाव आहे काय दबाव आहे हे सांगायला त्यांनी तयार नाही. पण आज आम्ही आयुक्तनी केलेल्या याला विरोध करून नगराध्यक्षांशी चर्चा केली. नगराध्यक्षांनी परत नगराध्यक्षांच्या नावानं आता दाखवा दाखल करण्यासाठी वकीलपत्रावर सही देतो म्हणून सांगितलं. त्यासाठी पुन्हा हे, कारण आम्हाला कोणाला दावा दाखल करता येत नाही, एकतर आयुक्त करायला पाहिजे नाहीतर नगराध्यक्ष पाहिजे. तर आयुक्त माघार घेतला तर म्हटल्यानंतर आयुक्तांना परत माघार घ्यायला येत नाही, त्यांना नगराध्यक्षच करायला पाहिजे. त्यासाठी नगराध्यक्षांच्या करवी हायकोर्टामध्ये ह्याही याला आम्ही चॅलेंज करणार आणि कुठल्याही परिस्थितीत ती नगरपालिकेला मिळावं ह्या भूमिकेतच आम्ही राहणार आणि ही आमची भूमिका पहिल्यापासून आहे आणि ही ठाम असणार. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जे कोण करायला लावलं याच्या खोलात जाऊन त्यावेळेला आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तरी देखील आम्ही ते उतरू असं या ठिकाणी मी आज सांगू इच्छितो.
ದವಾ ಯಾರು ಮಾಡಿರ್ತಾವ್ರೆ?
ಅದು ಯಾರು ಇದಾರ ಅದು ಆ ದಂಡಿ ತನಕ ಹೋಗಿ ಅದನ್ನ ಯಾರು ಇದಾರ ಅನ್ನೋದನ್ನು ಅದನ್ನ ಮಾಡಾಕ ನಾವು ರೋಡ್ ಮ್ಯಾಗ ಬರೋದು ಅಂತಂದ್ರೆ ಬಿ ಬರ್ತೇವೆ.
ಸರ್, ಪ್ರಾಪರ್ಟಿ ಎಷ್ಟು ಐತ್ರಿ? ವ್ಯಾಲ್ಯೂಯೇಷನ್ ಎಷ್ಟು ಐತ್ರಿ?
ವ್ಯಾಲ್ಯೂಯೇಷನ್ ಈಗ ಅಲ್ಲಿ ನೋಡ್ರೆ ಈಗ ಐದು ಸಾವಿರದಿಂದ ಹತ್ತು ಸಾವಿರ ದರ ಇದೆ.
Square foot.
ಹಾಂ, ಪರ್ ಸ್ಕ್ವೇರ್ ಫುಟ್.
Per square.
आता त्या ठिकाणी कागदोपत्री एकावन्न हजार आठशे आहे, पण प्रत्यक्षात त्रेचाळीस हजार आहे. मग त्यामध्ये हायकोर्टमध्ये झालेल्या निर्णयामध्ये तेरा हजार नगरपालिकेला आणि तीस हजार मालकाला असं हायकोर्टचं ऑर्डर झालं, त्याला आम्ही चॅलेंज केलं. हे
किती म्हणलं?
तेरा हजार.
या पत्रकार परिषदेवेळी नगरपालिकेचे सभापती डॉक्टर जसराज गिरे, नगरसेवक बाळासाहेब देसाई सरकार आदी उपस्थित होते. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.